तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुका आणि संग्रामपूर तालुक्यातील घडामोडी. बुलढाणा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला असलेला जळगाव जामोद तालुका आणि संग्रामपूर तालुका निसर्गसंपत्तीने नटलेला आहे. या भागात सातपुडा जंगल पसरले असून या घनदाट जंगलात विविध प्रकारची जंगली जनावरे आढळतात. अवैध शिकारींच्या हालचालींवर गुप्त चर्चा. रात्रीच्या वेळी शिकारी जंगलात जाऊन जंगली प्राण्यांची शिकार करतात, अशी जोरदार चर्चा या भागात आहे. शिकार करीत असताना शिकारी अनेकदा मनुका घेऊन जात असल्याचे सांगितले जाते. वन विभाग आणि स्थानिक प्रशासनाने यावर कठोर पावले उचलण्याची गरज आहे. गांजाची पेरणी आणि पोलिसांची धडक कारवाई. दोन महिन्यांपूर्वी सातपुडा जंगलात एका शेतक्याने स्वतःच्या शेतात गांजाची पेरणी केल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी जंगलात छापा टाकून तब्बल तीन कोटींचा गांजा जप्त केला. संबंधित आरोपी अरबुला अटक करण्यात आली. हे गांजा जप्त करण्याचे काम वन विभागाच्या अखत्यारीत होते, मात्र वन विभाग झोपेचे सोंग घेत असल्याची चर्चा आहे. गेल्या काही वर्षांपासून या भागात गांजा पेरणी आणि काढणीचे प्रकार सुरू असल्याचे बोलले जात आहे. गोरक्षनाथ जंगलात लागलेल्या आगीवर संशय. जळगाव जामोद तालुक्यातील गोरक्षनाथ जंगलात वन विभागाची नर्सरी आहे. अलीकडेच या नर्सरीत आग लागल्याचे वन कर्मचाऱ्यांनी निदर्शनास आणले. मात्र ही आग नैसर्गिक होती की कोणी मुद्दामहून लावली, असा प्रश्न स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमींनी उपस्थित केला आहे. वनमंत्र्यांनी त्वरित उपाययोजना कराव्यात. पर्यावरण प्रेमींच्या मागणीनुसार वनमंत्र्यांनी दररोज ड्रोन कॅमेऱ्याद्वारे जंगलाची पाहणी करावी आणि जंगलातील निसर्गसंपत्तीचे संरक्षण करावे. अवैध शिकार आणि गांजाच्या लागवडीमुळे जंगलाचा ऱ्हास होत आहे आणि यावर वेळीच उपायन केल्यास या भागातील जैवविविधता धोक्यात येऊ शकते. जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील सातपुडा जंगल अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. वन विभागाने अधिक जबाबदारीने कार्य करून जंगल आणि त्यातील वनसंपत्तीचे रक्षण करणे आवश्यक आहे. स्थानिक प्रशासनाने आणि नागरिकांनीही या भागातील निसर्ग संपत्तीच्या संवर्धनासाठी पुढाकार घ्यावा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.